नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वसुबारसची पूजा अगदी सोप्या पण योग्य पद्धतीने विधिवत कशी करायची, पूजा मांडणी एकदम सोपी आहे, तसेच या दिवशी कुठला नैवेद्य दाखवायचा, कोणते नियम पाळावे, तसेच या दिवशी कुठले पदार्थ खाऊ नयेत, तर अशी वसुबारसची संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस. या दिवसापासूनच खऱ्या अर्थाने दिवाळीला सुरुवात होते. या दिवसापासूनच आपण सायंकाळी घराच्या बाहेर वरती आकाशकंदील लाईट्स लावतो, घराच्या बाहेर पणत्या लावतो आणि या दिवशी रमा एकादशी पण आहे. तर या वर्षी सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शुक्रवारचा दिवस, या दिवशी आलेली आहे वसुबारस. यालाच गोवत्स द्वादशी असं पण म्हणतात आणि गावाकडे गाय गुराची बारस असं पण म्हणतात. अनेक जन्माच्या कामना पूर्ण व्हाव्यात तसेच आपल्या मुलाबाळांना सुख व चांगले आरोग्य मिळावे यासाठी या दिवशी गायीची तिच्या वासरासह पूजा केली जाते. त्यासाठी या दिवशी प्रत्येक घरातील स्त्रीने आपल्या मुलाबाळांना चांगले निरोगी आरोग्य मिळावे, भरपूर सुखसंपत्ती लाभावी यासाठी वसुबारसची पूजा करायची आहे. अनेक ठिकाणी स्त्रिया या दिवशी उपवास करतात आणि सायंकाळी बाजरीच्या भाकरी आणि गवारीच्या शेंगा खाऊन हा उपवास सोडला जातो. गावाकडे मात्र बाजरीची भाकरी, गवारीच्या शेंगा, राळ्याचा भात आणि एखादी उसळाचे पदार्थ बनवून या दिवशी घरातील देवांना नैवेद्य दाखवला जातो आणि ज्यांच्या घरी गाय, गुरे, वासरे आहेत त्यांच्या घरी पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. दिवाळीची सुरुवात याच दिवसापासून होते, त्यामुळे या दिवशी आपल्याला दारामध्ये रांगोळी काढायची आहे, आकाश दिवा लावायचा आहे, दिव्यांची रोषणाई करायची आहे. वसुबारस यातील बारस या शब्दाचा अर्थ द्वादशी किंवा बारावा दिवस असा होतो, म्हणून या दिवशी बारा दिवे लावायचे असतात आणि मग ते तुम्ही अंगणामध्ये तुळशीजवळ रांगोळीवर मुख्य दरवाजासमोर लावू शकता. तर या दिवाळीच्या पहिल्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आपल्या घरासमोरच अंगण स्वच्छ करून तिथे सडा रांगोळी करायची आहे आणि सायंकाळी तुळशीचे पूजन केल्यानंतर आपण गोमातेचं पूजन करायचं आहे. ही पूजा सायंकाळी करायची असते, पण तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही सकाळी पण ही पूजा करू शकता. तर ही वसुबारसची पूजा तुमच्या घरी जर गाय गुरे वासरे असतील तर त्यांची करायची आहे किंवा तुमच्या घराच्या आसपास कुठे जवळ गाय असेल तर तिची तुम्हाला तिथे जाऊन पूजा करायची आहे किंवा तुम्ही गोशाळेमध्ये जाऊन पण पूजा करू शकता आणि जर नसेल तर घरीच पाटावरती रांगोळीने गाय वासराचे चित्र काढून पूजा करू शकता किंवा तुमच्याकडे दे-, गायीची देवघरामध्ये तांब्या पितळची किंवा पंचधातूची मूर्ती असेल किंवा मातीची मूर्ती असेल तर तिची पण पूजा करू शकता. ही पूजा आपण देवघरात पण करू शकतो आणि तिथे जागा नसेल तर घरात इतर ठिकाणी पण मांडू शकतो. पूजेबसली जागा स्वच्छ करून घ्यायची, त्या ठिकाणी पाट किंवा चौरंग ठेवून त्यावरती लाल वस्त्र टाकायचं. सर्वात आधी दिवा प्रज्वलित करून दिव्याची गंध, अक्षता, फुल वाहून पूजा करायची आणि त्यानंतर गणपती बाप्पांना अभिषेक करून घ्यायचा. ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणत अभिषेक करावा. स्वच्छ पाण्याने, पंचामृताने. त्यानंतर आपण बाळकृष्णाला पण स्वच्छ स्नान घालून घ्यायचे आहे. या दिवशी आपल्याला बाळकृष्णाची पण पूजा करायची आहे. कृष्ण म्हटले की तिथे गाय वासरू आलेच. कृष्णांनी गायीची खूप सेवा केली होती आणि गायीला पण ते अत्यंत प्रिय आहेत, त्यामुळे या दिवशी आपण भगवान कृष्णाची देखील पूजा करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम कृष्णाय नमः हा मंत्र म्हणायचा.
आणि त्यानंतर पुन्हा तामणामध्ये गाय वासरूची मूर्ती ठेवायची आहे. तुमच्या देवघरामध्ये पितळेची किंवा पंचधातूची मूर्ती असेल तर ती पण घेऊ शकता. सर्वात आधी गाय वासरूचे पाय स्वच्छ धुवून पाण्याने धुवायचे, नंतर दुधाने धुवायचे आहेत. तुम्ही जरी प्रत्यक्ष गायीची पूजा करत असाल तर आधी गायीच्या पायावर पाणी घालावे, त्यानंतर गायीच्या पायावरती आणि कपाळावरती हळदी कुंकू लावावे, अक्षता अर्पण कराव्या, गायीला एखादे फूल किंवा फुलांचा हार घालावा आणि त्यानंतर केळीच्या पानावरती गायीला नैवेद्य घालायला दिला जातो. तर गाय वासरूच्या मूर्तीला स्वच्छ पाण्याने दुधाने स्नान घालायचे आहे. आता मूर्ती स्वच्छ पुसून घेऊन तिची स्थापना करायची आहे. या दिवशी गायीची पूजा करणं खरं तर खूप पुण्याचं काम आहे, त्यामुळे या दिवशी जमलं तर तुम्ही अशी का होईना पूजा नक्की करा. तुमच्याकडे जर गायीची मूर्ती नसेल तर तुम्ही या दिवशी किंवा या दिवसाच्या आधी नक्कीच खरेदी करून या दिवशी गायीच्या मूर्तीची स्थापना देवघरात नक्की करा. त्यानंतर पाटावर थोड्या अक्षता ठेवून त्यावरती गाय वासरूची मूर्ती स्थापन करायची आहे. सर्वात आधी आपण श्री गणेशाची पूजा करतो तर गणपती बाप्पांना चंदन, हळदी कुंकू, अक्षता वाहायच्या आहेत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः म्हणत एक फुल अर्पण करायचं आहे. दुर्वा असतील तर त्या अर्पण करा. त्यानंतर आपण बाळकृष्णाची पूजा करायची आहे. तुम्ही जर देवघरामध्ये आधीच गणपती आणि बाळकृष्णाची पूजा केली असेल तर वेगळी पूजा मांडण्याची गरज नाही, फक्त गाय वासराची पूजा केली तरीही चालेल. मात्र तुम्ही वेगळी पूजा मांडणार असाल तर पूजा नक्की मांडा. बाळकृष्णाला छान असे सजवून घ्यायचं आहे. सर्वात आधी बाळकृष्णाला चंदनाचा टिळा लावायचा आहे. हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत. फुल आणि त्यांना प्रिय असलेले तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. त्यानंतर गाय वासराची पूजा करायची आहे. आपल्या हिंदू धर्मात गायीला अत्यंत पवित्र मानलं जातं. गायीला गोमाता म्हटले जाते. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गायीला मातेचा दर्जा देण्यात आला आहे. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने आपल्या मुलाबाळांसाठी अशी पूजा नक्की करायची आहे. खरं तर आपण वसुबारसच्या दिवशी प्रत्यक्ष गायीची पूजा तिथे जाऊन केली पाहिजे, पण इथे माझ्या आपल्याकडे आसपास कुठे गाय नाहीये, त्यामुळे तुम्ही पाटावरती पूजा मांडून नक्की करा. पण तुमच्या घरी किंवा घराजवळ खरंच कुठे गाय असेल तर तुम्ही तिथे जाऊन नक्कीच पूजा करा. खऱ्या गायीची पण अशीच पूजा करायची आहे. गायीला हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करायचे आहे, दिव्याने ओवाळायचं आहे. ही पूजा सायंकाळी तीन सांजेला केली जाते. सायंकाळी सात ते आठ या वेळामध्ये तुम्ही ही पूजा करू शकता. पण सर्वात आधी आपल्या घरातील तुळशीचे पूजन आपल्याला करायचे आहे आणि त्यानंतर गायीची पूजा करायची आहे. ही वेळ लक्ष्मीच्या आगमनाची वेळ मानली जाते, कारण गायीला सुद्धा लक्ष्मी स्वरूप मानलं जातं. त्यामुळे छोटीशी का होईना आपल्या देवघरामध्ये गाय वासराची मूर्ती नक्की असावी. ज्यावेळी देव आणि दानव यांच्यात समुद्रमंथन झालं, त्या समुद्रमंथनातून पाच प्रकारच्या कामधेनूंची उत्पत्ती झाली होती. त्यातील नंदा नावाची जी कामधेनू साठी हे व्रत केलं जातं. त्यानंतर गायीची पूजा केल्यानंतर धूपदीप ओवाळायचं, त्यानंतर नैवेद्य दाखवायचा, गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा आणि गायीला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा, म्हणून नमस्कार करायचा आहे. तुम्ही जर खऱ्या गायीची पूजा केली तर तिच्या अंगाला स्पर्श करून नमो नमस्कार करायचा आहे. या दिवशी ज्या सुवासिनी स्त्रिया वसुबारसचा उपवास करतात त्यांनी दिवसभर उपवास करायचा आणि संध्याकाळी बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगा, राळचा भात किंवा तुमच्याकडे अजून कोणते पदार्थ बनत असतील तर ते पदार्थ बनवून सायंकाळी गोमातेचे पूजन करून मग उपवास सोडला जातो.
प्रत्येक भागामध्ये प्रत्येक सण साजरा करण्याची पद्धत थोडीफार वेगवेगळी असते. तुमच्याकडे ज्या पद्धतीने हा सण साजरा केला जातो त्या पद्धतीने करू शकता. तुम्ही जर आपल्या घराच्या जवळ कुठे आसपास जाऊन पूजा केली तर तिथे जाऊन तुम्ही खरं तर यथाशक्ती दक्षिणा द्या. गायीच्या मालकाजवळ तुम्हाला शक्य असतील तेवढे पैसे यथाशक्ती तुम्ही नक्की द्या, पाचशे, हजार, शंभर रुपये, आणि त्यांना सांगा की या पैशातून तुम्ही तुमच्या गायीचं संगोपन करा, या पैशातून तिची होईल तेवढी सेवा करा. म्हणजे तुम्ही जेवढे पैसे द्याल त्या पैशातून गायीला चारा आणा, कारण आपण स्वतः गाय पाळू नाही, तिची सेवा करू शकत नाही. गाय ही खूप पुण्यकारी असते, तिच्या उदरामध्ये तेहतीस कोटी असतो. त्यामुळे जे लोक गाय पाळतात, तिची मनोभावे सेवा करतात, त्यांच्याकडे आपण पाचशे हजार रुपये जरी थोडेफार दिले आणि आपल्या पैशातून तिला थोडा का होईना चारा घेतला, तिची सेवा केली तरी आपल्याला खूप पुण्य मिळू शकतं. आणि अगदी शक्य नसेल तर या पद्धतीने जरी तुम्ही पूजा केली तरी तुम्हाला पूजेचे पूर्ण फळ मिळू शकतं. तुम्ही बाहेर जाऊन गायीची पूजा केली आणि तिथे नैवेद्य घेऊन जाऊ शकत नसाल तर गूळ, भिजवलेली चण्याची डाळ, केळ किंवा हिरवा चारा सुद्धा गायीला अत्यंत प्रिय आहे, तो सुद्धा दिला तरी पण चालेल. वसुबारस हा दिवस पूर्ण गायीचा असतो, त्यामुळे या दिवशी तरी तिला रानात काम करण्याऐवजी विश्रांती दिली पाहिजे, तिची मनोभावे सेवा केली पाहिजे. या दिवशी आपण गायीचे दूध सुद्धा काढू नये, कारण एक दिवस तरी तिच्या वासराला दूध मिळावे. हा पाना गायीच्या वासरासाठी फुटलेला असतो, पण आपणच रोज ते दूध घेतो, त्यामुळे एक दिवस तरी तिच्या वासरासाठी हे दूध तसेच ठेवावे. अशा पद्धतीने जरी आपण गायीची काळजी सेवा केली तरी आपल्याला खूप पुण्य मिळू शकते. आणि या दिवशी पाळायचे नियम म्हणजे स्त्रिया या दिवशी दिवसभर उपवास करतात आणि बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगा खाऊन उपवास सोडतात. या दिवशी आपल्याला गहू आणि मूग खायचे नसतात. तसेच या दिवशी दूध, दुधापासून बनलेले पदार्थ, दूध, दही, तूप, पनीर असे त्या पदार्थ, त्याबरोबर तळलेले पदार्थ खात नाही. तसेच या दिवशी तव्यावर बनलेले खाल्ले जात नाही. तर अशा प्रकारे हे नियम पाळण्याचे प्रयत्न करा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वसुबारसची पूजा अगदी सोप्या पण योग्य पद्धतीने विधिवत कशी करायची, पूजा मांडणी एकदम सोपी आहे. तसेच या दिवशी कुठला नैवेद्य दाखवायचा, कोणते नियम पाळावेत, तसेच या दिवशी कुठले पदार्थ खाऊ नये, तर अशी वसुबारसची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.